मुख्य म्हणजे काय होतं की मेजॉरिटी ऑफ the time मी बघितलेलं आहे की बिल्डर्स असे ते स्टँडर्ड प्रॉपर्टीज बांधतात आणि मग लोकांना विकतात. तसं नाही आहे इकडे. गद्रे सरांची ही जी विजन आहे त्यांची, especially this Guhagar property, his vision is to गावासारखं वातावरण क्रिएट करायचं आहे and that is again credit goes to him for his vision and his execution. आणि ह्याच्यात गद्रे सरांनी सांगितलं तसं तुमच्या तुमच्या आयडियाजप्रमाणे ते तुम्हाला कस्टमाइज ऑफरिंग देत आहेत. तुम्हाला जर काय बसकं घर पाहिजे, तुम्हाला G+1 घर पाहिजे, हे सगळ्या कस्टमायझेबल गोष्टी आहेत. तेच मी त्यांच्याशी डिस्कस करायला आज इकडे त्यांच्या ऑफिसमध्ये बसलेलो आहे आणि माझ्या सगळ्या ज्या रिक्वायरमेंट्स आहेत ते सगळे गद्रे सरांनी अगदी पेशंटली ऐकून त्याच्यावर फीडबॅक देऊन इम्प्रूव्ह करण्याचा जो प्रयत्न based on his professional experience and knowledge हे दिलेलं आहे. This is again a very unique thing for somebody like Gadre sir to sit with me, a potential buyer who has no idea basically of what is important in a house. So ह्या ज्या गोष्टी, ज्या इनसायडर व्ह्यू आपण ज्याला म्हणतो, हे फक्त Gadre sir can provide you with so many ideas and customized implementation. So that is also a very unique thing in my opinion to do something like this in Konkan.
Great. आणि एक तुम्हाला एक सगळ्यांना एक छान अशी कल्पना देतो की जेव्हा आपण कस्टमायझेशन म्हणतो, 30-35 वर्ष अमेरिकेत राहिलेली व्यक्ती, जग ज्यांनी पाहिले, आता त्यांच्या गरजा काय असतील असं आपल्याला वाटत असेल, सगळ्यांना प्रश्न पडला असेल, तर एक छोटंसं तुमच्याशी ड्रॉइंग याच्या मार्फत शेअर करतो की टिपिकल गावचं सारखं घर आपण यांच्यासाठी आज बांधणार आहोत आणि त्यांचे जो अभ्यास आहे ह्या सगळ्या गोष्टींवरती किंवा त्यांच्या ज्या रिक्वायरमेंटबद्दल क्लॅरिटी पण आहे की असं करू तसं नाही तर मला हे असं हवंय, ही क्लॅरिटी. आणि माझ्यासाठी सुद्धा एक म्हणजे खूप मोठा धक्का होता की त्यांना आपण कोनाड्यांचं चिऱ्याचं घर की जे मेंटेनन्स पण मेंटेनन्स फ्री असेल, इथे उगाचच असा बडेजाव कुठच्या गोष्टीचा नसेल आणि ज्याला आपण कोकणी लिव्हिंग म्हणतो, तो नुसतं कोकणात कोकणवंत व्हा असं नाही, तर कोकणी लिव्हिंग जिथे. आणि आमचा आग्रह आहे असा की लोकांनी यावं, आमच्याशी चर्चा करावी, त्यांच्या काही आयडियाज आहेत, त्यांच्या संकल्पना आहेत, त्यांची आवड निवड आहे, ती आमची शेअर करावी. त्याला आमचा जो काही 20-25 वर्षाचा माझा एक्सपिरियन्स आहे या आमचं, कारण तेच व्यवसाय असल्यामुळे आमचा जो काही अनुभव आहे तो मी त्यांच्याशी शेअर करावा, त्याच्यातून काहीतरी अजूनही छान निघावं आणि एक छान गाव तिथे वसलं जावं ही आमची अपेक्षा आहे. आणि तुमचं घर घेण्याचं स्वप्न लवकरात लवकर पूर्ण करा आणि कोकणवंत व्हा.